नमस्कार. बोर्डाची परीक्षा जवळ येतेय आणि म्हणूनच आपत्ती व्यवस्थापन या महत्वाच्या धड्याची एक फटाफट उजळणी करूया. चला, वेळ न घालवता थेट मुद्द्यावर येऊया. ठीक आहे, तर आपण हा धडा चार सोप्या भागांमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी आपत्ती म्हणजे काय ते समजून घेऊया. मग आपत्तींचे मुख्य प्रकार कोणते आहेत ते पाहू. त्यानंतर जो परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे आपत्तींचे वर्गीकरण आणि शेवटी या सगळ्याचे परिणाम काय होतात यावर नजर टाकूया. चला तर मग आपल्या पहिल्या भागाला सुरुवात करूया. आणि हो, हा प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा असू शकतो. बरं, आपत्ती हा शब्द आपण कितीतरी वेळा ऐकतो नाही का? पण त्याची खरी शास्त्रीय व्याख्या काय आहे? म्हणजे नेमकं काय असतं ही आपत्ती? ओके, तर संयुक्त राष्ट्रसंघाने याची एक सोपी व्याख्या दिली आहे. ते म्हणतात, आपत्ती म्हणजे अशी घटना की ज्यामुळे अगदी आकस्मिकपणे प्रचंड जीवितहानी आणि इतर प्रकारची हानी होते. आता यातले दोन शब्द परीक्षेसाठी पाठच करून ठेवा. आकस्मिकपणे म्हणजे एकदम अचानक आणि प्रचंड म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात होणारं नुकसान. हे दोन शब्द उत्तरामध्ये आलेच पाहिजेत. म्हणजे बघा, आपत्तीची काही खास वैशिष्ट्ये आहेत. एकतर ती अचानक येते, दुसरं म्हणजे ती प्रचंड नुकसान करते आणि तिचे परिणाम ते फक्त तात्पुरते नसतात, तर खूप दूरपर्यंत अगदी समाज, अर्थव्यवस्था, राजकारण या सगळ्यावर होतात. सगळं काही विस्कळीत होऊन जातं. चला, आता पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्या आपत्ती काही सारख्या नसतात, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. आपल्या पुस्तकात दोन मुख्य प्रकार दिले आहेत. पहिला आहे प्रलयकारी आपत्ती. म्हणजे विचार करा, ओडिसामध्ये आलेलं चक्रीवादळ किंवा लातूरचा भूकंप. प्रचंड नुकसान होतं, पण हळूहळू का होईना आयुष्य पुन्हा रुळावर येतं. पण दुसरा प्रकार आहे दूरगामी परिणाम करणारे आपत्ती, जसं की दुष्काळ किंवा पिकांचं नुकसान. याचे परिणाम लगेच संपत नाहीत, उलट ते वाढतच जातात. हा फरक महत्वाचा आहे. आता जो भाग येतोय ना, तो या धड्यातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे, म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने तर खूपच महत्वाचा, आपत्तींचं वर्गीकरण. त्यामुळे आता जरा नीट लक्ष द्या. तर हा चार्ट बघा. यात आपत्तींचे तीन मुख्य गट केले आहेत. पहिला आहे भूभौतिक. नावाप्रमाणेच भू म्हणजे जमीन आणि भौतिक म्हणजे नैसर्गिक. यात जमिनीशी संबंधित म्हणजे भूकंप, त्सुनामी आणि हवामानाशी संबंधित म्हणजे पूर, चक्रीवादळ अशा गोष्टी येतात. दुसरा गट आहे जैविक, म्हणजे सजीवांशी संबंधित. यातही दोन प्रकार आहेत. वनस्पतींमुळे होणाऱ्या, जसं की जंगलाला लागलेली आग, आणि प्राण्यांमुळे होणाऱ्या, जसं की एखादा साथीचा रोग किंवा टोळधाड. आता येतोय तिसरा आणि इंटरेस्टिंग गट. तिसरा गट आहे मानवनिर्मित, म्हणजे माणसांमुळे होणाऱ्या आपत्ती. यात पण दोन प्रकार आहेत. एक म्हणजे नकळतपणे, अजाणतेपणे झालेल्या चुका, जसं की एखादी विषारी वायू गळती. आणि दुसरा प्रकार म्हणजे मुद्दाम हेतुपुरस्सर केलेल्या गोष्टी, जसं की युद्ध, बॉम्बस्फोट किंवा दहशतवाद. तर भूभौतिक, जैविक आणि मानवनिर्मित हे तीन प्रकार व्यवस्थित लक्षात ठेवा.
बरं, वर्गीकरण तर कळालं, पण या आपत्ती जेव्हा येतात तेव्हा काय होतं?
त्याचे परिणाम किती गंभीर असतात हे समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. चला, काही उदाहरणांवरून ते पाहूया.
हे बघा, पुरासारखी आपत्ती येते तेव्हा काय होतं? पूल वाहून जातात, रस्ते तुटतात, पण एवढंच नाही, पिण्याचं पाणीसुद्धा खराब होतं, दूषित होतं आणि मग साथीचे रोग पसरण्याचा धोका निर्माण होतो.
आणि सामान्य माणसाच्या आयुष्यावर काय परिणाम होतो? तर सगळं थांबतं. अगदी रेल्वे वाहतुकीसारख्या गोष्टीसुद्धा ठप्प होतात. विचार करा, लाखो लोकांचं रोजचं जगणंच थांबून जातं.
भूकंपासारख्या आपत्ती तर अजूनच विनाशकारी असतात. डोळ्यासमोर उभ्या केलेल्या इमारती पत्त्यांसारख्या कोसळतात. यात वित्तहानी तर होतेच, पण त्याहीपेक्षा मोठं नुकसान म्हणजे जीवितहानी. अनेक जीव जातात. आणि हे तर झालं मानवनिर्मित आपत्तीचं उदाहरण. मोठे अपघात हे तर काही सांगून येत नाहीत, अचानक घडतात आणि मोठं नुकसान करून जातात. यावरून एक गोष्ट तर नक्की कळते की आपत्ती खरंच किती अनप्रेडिक्टेबल असू शकते. तर या सगळ्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, आपत्तीचा परिणाम हा फक्त एका गोष्टीवर होत नाही, तो चौफेर असतो. देशाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो, समाजात भीतीचं वातावरण पसरतं, पर्यावरणाचं नुकसान होतं. इतकंच काय तर प्रशासन, आरोग्यव्यवस्था आणि राजकारण सगळंच ढवळून निघतं. म्हणजे हा एक बहुआयामी परिणाम आहे. बरं, हे सगळं आपण शिकलो, पण शेवटी एक प्रश्न उरतोच की हे सगळं थांबवण्यासाठी किंवा यातून होणारं नुकसान कमी करण्यासाठी एक विद्यार्थी म्हणून आपण काय करू शकतो? आपली भूमिका काय असू शकते? हा विचार प्रत्येकाने करायला हवा.